घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे आज रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी जनजागृती अभियानाची सुरुवात करण्यात आली. पंचायत समिती घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे आहुपे खोऱ्यापासून सुरुवात करण्यात येणार असल्याचे युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतम खरात यांच्याकडून सांगण्यात आले. संविधानाच्या लढाईत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा आणि स्मारकाच्या लढाईत सामील व्हावे असे जनतेला आवाहन करण्यात आले.
भीम. सर्व आंबेगाव तालुक्यातील सर्व भीम अनुयायांना एक आग्रहाचे मला नम्र विनंती करायची आहे की आपण आज दिनांक 9 फेब्रुवारीपासून एक आंबेगाव तालुक्यातील जनसंपर्क ज ज म्हणजे प्रत्येक तालुक्यातील घरांमध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आंबेडकरी अनुयायांच्या, की आपण त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी, या माध्यमातून त्यांच्याशी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. जी आंबेगाव तालुक्यातील जी आपली अस्मिता आहे, जी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, कारण अनेक वर्ष हा प्रलंबित प्रश्न असल्यामुळे आता नव्याने आपण त्याच्यामध्ये एक परत पुन्हा एक पुनर्बांधणी करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व संविधान भवन याची आपण मागणी करत आहोत शासनाकडे. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडं हा प्रस्ताव दिलेला आहे. त्यांच्याकडनं आपण हा प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु ह्या गोष्टीसाठी खूप 30 ते 40 वर्ष खूप संघटना एकत्रित येऊन प्रयत्न करत होत्या, परंतु अजूनही ती प्रलंबित विषय असल्यामुळे आता आपण जनसंपर्क म्हणजे प्रत्येक घर टू घर जाऊन लोकांची प्रतिक्रिया घेऊन आपण त्यांच्या मागण्या ह्या साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि आपण त्यांना या माध्यमातून आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. जय भीम.
आंबेडकरी जनतेला आम्ही सर्व अनुयायी जाहीर आव्हान करतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आणि पुतळा होण्यासाठी अनेक वर्षापासून आपल्या आंबेडकरी जनतेची मागणी असताना अद्यापर्यंत स्मारक आणि पुतळा झालेला नाही. या स्मारकाच्या आणि पुतळ्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही संतोषजी देठे असतील, विठ्ठलदादा टिंगरे असतील, दयानंद मोरे असतील, आनंदराव साळवे असतील, मच्छिंद्र वाघमारे असतील आणि आमचे सर्व सहकारी आम्ही आजपासून संविधान स्तंभाला अभिवादन करून खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्यातील आहुपे या गावापासून जनजागृती अभियानाला सुरुवात करणार आहोत. आणि या जनजागृती अभियानाच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यातील आंबेडकरी जनतेचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, मग त्यामध्ये प्रामुख्याने पहिला जो प्रश्न आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक. दुसरा प्रश्न आहे की गेली 40 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आरक्षण मिळत नाही.
आणि तिसरा प्रश्न आहे की सामाजिक न्याय विभागाचे जे वसतिगृह पाहिजे की जेणेकरून आंबेगाव तालुक्यातील आंबेडकरी विद्यार्थ्यांना किंवा SC, NT, VJT, VJNT, SBC आणि OBC या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जी अडचण होते, ही अडचण दूर होण्यासाठी सामाजिक न्यायाची वसतिगृह होण्यासाठी आम्ही अनेक वर्षापासून मागण्या करत आहोत. आदरणीय वळसे पाटील साहेबांना आम्ही ही खात्री देणार आहोत की साहेब, आंबेगाव तालुक्यातील आंबेडकरी जनता आणि नागरिकांचे खरे प्रश्न जाणून घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते होम टू होम, घर टू घर जाणार आहोत. प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक नागरिकाशी भेटून वैयक्तिक स्वरूपाचे आणि सार्वजनिक स्वरूपाचे प्रश्न समजून घेणार आहोत. आणि समजून गेल्यानंतर आमचा जो 103 ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असले जेवढ्या दलित वस्त्या आहेत त्या दलित वस्त्यांमध्ये आम्ही होम टू होम फिरून आम्ही प्रत्येक माणसाची समस्या जाणून घेऊन ती अगदी कागदावर उतरवणार आहोत आणि प्रत्यक्षात त्याचं होमवर्क करून आम्ही आदरणीय वळसे पाटील साहेबांना खात्री देणार आहोत की साहेब, हे खरे प्रश्न आमच्या लोकांचे आहेत. आतापर्यंत आपल्याला मायक्रो लेवलला जाऊन कोणी प्रश्न सांगितले नसतील, परंतु निश्चितपणे आम्ही आमचा निर्धार आणि निश्चय केलेला आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे आणि आजपासून आम्ही या अभियानाला सुरुवात करीत आहोत. सर्व आंबेगाव तालुक्यातील आंबेडकरी जनतेला, भीमा अनुयायांना आणि भीमसैनिकांना माझं आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आव्हान आहे की या जनसंपर्क अभियानामध्ये आपण सर्वांनी हजर राहावं, सर्वांनी याला पाठिंबा द्यावा, सगळ्यांनी बाबासाहेबांचा पुतळा व्हावा यासाठी सगळे सर्व पक्षीय, मग कुठल्या संघटना असतील, कुठल्या पक्षातले असतील, परंतु जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत त्यांनी मात्र एकत्र येण्याची गरज आहे. आणि आदरणीय वळसे पाटील साहेब निश्चितपणे आपल्या सगळ्या मागण्या या पुढील काळामध्ये मान्य करतील एवढा मी विश्वास देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेला विनंतीपूर्वक नम्रपणे आवाहन करत आहेत की आम्ही जे काम हाती घेतलं आहे हे आपल्या सर्वांच्या वतीने हाती घेतलं आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तसेच संविधान भवन याचे काम आम्ही सुरुवात केली आहे आजच्या दिवसापासून. ते संपूर्ण जी गावं आहे आंबेगाव तालुक्याची त्या गाव भेटीला जसं आपल्याला वारंवार आम्ही व्हॉट्सअपवर जसे मॅसेज देत होतो त्याप्रमाणे आज आम्ही याची सुरुवात केलेली आहे. आणि ती सुरुवात करीत असताना आपल्या सर्वांना आंबेगाव तालुक्यातील आपल्या आंबेडकरी जनता त्यांना सर्वांना आम्ही विनंतीपूर्वक सांगत आहोत की आपण या, आपण सामील व्हा, आपण सर्व मिळून या कामाला आपला हातभार लागेल. आणि तसेच इतर तालुके, इतर जिल्हे या ठिकाणी जसे आंबेडकर भवन आणि पुतळा झालेला आहे त्याच धर्तीवर आपण आंबेगाव तालुक्यामध्ये या पुतळ्याचं आणि आंबेडकर भवनचं काम सुरुवात करूया. ही पहिली सुरुवात आहे, आपल्या सहकार्याची गरज आहे, एवढंच आपणास विनंती करतो आणि जय भीम इथेच थांबतो. जय भीम.
परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.